ताई, मला बीपीचा त्रास आहे. मी थेट मोठ्या दवाखान्यात जाऊ का? मला फक्त तपासणी करायची आहे. मला शहरात जावं लागेल का?
असे प्रश्न गावकरी तुम्हाला नेहमीच विचारत असतील, हो ना? आणि कधी कधी गोंधळ होतो की नक्की कोणत्या पेशंटला कुठं पाठवायचं. जर तुम्हाला हा गोंधळ टाळायचा असेल आणि पेशंटला योग्य सल्ला देऊन तुमचा मान वाढवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण पाहणार आहोत असांसर्गिक आजारांसाठी कोणती सेवा कुठे मिळते. तर सुरुवात करूया आपल्या उपकेंद्रापासून. येथे C H O म्हणजेच कम्युनिटी हेल्थ ऑफिसर, arogyasevika आणि एम पी डब्ल्यू हजर असतात. पण इथे नक्की काय होतं? येथे आपण बीपी, शुगर आणि स्तनांच्या कर्करोगाची प्राथमिक तपासणी करतो. लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाचं काम आहे ओळखणं आणि आधार देणं, ज्यामध्ये रोजच्या जगण्यात आरोग्यदायी बदल सुचवणं, रक्तातील साखर तपासणे आणि बीपी मोजणे, त्याचबरोबर महिलांसाठी स्तनांच्या कर्करोगाची तपासणी करणं. पण थांबा, जर तुम्हाला एखाद्या पेशंटमध्ये मधुमेहाची लक्षणं दिसली किंवा बीपी खूप जास्त वाटला तर काय करायचं? स्वतः औषध द्यायचं का? नाही नाही, असं कधीच करायचं नाही. इथेच आपली पुढची पायरी येते. जर केस संशयित वाटत असेल तर त्यांना पाठवायचं प्राथमिक आरोग्य केंद्रात म्हणजेच पी एच सीमध्ये. येथे वैद्यकीय अधिकारी आणि स्टाफ नर्स असतात. पी एच सी हे फक्त औषध घेण्यासाठी नाही तर खात्री करण्यासाठी आहे. इथं काय मिळतं? संशयित रुग्णांची प्रयोगशाळेत पक्की तपासणी होते. फक्त बीपी शुगरच नाही तर तोंडाच्या कॅन्सरची, गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाची आणि स्तनांच्या कर्करोगाची विशेष तपासणी प्रशिक्षित कर्मचाऱ्यांकडून केली जाते. इथं डॉक्टर उपचाराचे नियोजन करतात आणि लगेचच औषधं सुरू करतात. पण काही केस गुंतागुंतीचे असतात जिथे साधे उपचार चालत नाहीत. तिथं काय करायचं? तिथे येते तिसरी पायरी, सार्वजनिक आरोग्य रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालय. जेव्हा पी एच सीचे डॉक्टर एखाद्या पेशंटला रेफर करतात तेव्हा तिथं त्या केसची तज्ज्ञांमार्फत पुन्हा खात्रीपूर्वक तपासणी होते. जर ॲडमिट करण्याची गरज असेल किंवा मोठ्या उपचारांची गरज असेल तर ते इथेच मिळतात. तर आशाताई, उपकेंद्र तपासणीसाठी, पी एच सी निदानासाठी आणि जिल्हा रुग्णालय मोठ्या उपचारांसाठी. जेव्हा तुम्ही रुग्णाला यानुसार योग्य ठिकाणी पाठवता तेव्हा त्याचा पैसा आणि वेळ दोन्हीही वाचतो आणि गावात तुमच्यावरचा विश्वास अधिक वाढतो. तुम्हाला फील्डवर काम करताना असंसर्गिक आजारांवर रुग्णांकडून कोणता प्रश्न विचारला जातो आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर HealthGuru IICAREला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. जागरूक रहा, निरोगी रहा. धन्यवाद.